नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उडीद वडे करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला इथं उडदाची डाळ घ्यायची आहे. ही डाळ इथे अर्धा किलो घेतलेली आहे. आता प्रथम याला आपण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हरभरा डाळ 1 चमचा, त्यानंतर मूग डाळ 1 चमचा व अर्धी वाटी आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर अनेकदा याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण पाणी घालून हे 6 तास भिजवण्यास ठेवायचं आहे. आपली उडदाची डाळ छान अशी भिजलेली आहे. आता एका मिक्सर जारमध्ये आपण ही भिजलेली डाळ बारीक करून घ्यायची आहे. आपली डाळ भिजल्यामुळे यामध्ये पाण्याची गरज लागत नाही. अगदी छान असं पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व डाळ आपल्याला मिक्सरला बारीक अशी करून घ्यायची आहे. हे पहा, आपली डाळ बारीक अशी झालेली आहे. त्यानंतर एका परातीमध्ये हे पीठ घालून ते फेटून घ्यायचं आहे. 10 मिनिटं आपण हे फेटायचं आहे. पहा, एका वाटीमध्ये पाणी घेऊन आपण हे चेक करूया. आपलं पीठ हे अगदी हलकं झालेलं आहे, ते तरंगत आहे. पीठ अगदी फ्लफी झालेलं आहे. यामध्ये मीठ घालून घेऊया. चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी आले किसून घेतलेले आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत व मिरेपूड केलेली आहे. यामध्ये आता आपण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण ओल्या खोबऱ्याचे तुकडेही घालू शकता. आता एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे व हे वडे सोडताना आपण आपला हात ओलसर करून हे वडे अगदी गरम तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळेला वडे सोडताना हात ओलसर करून घ्यायचा आहे व गरम तेलामध्ये आपण हे वडे सोडायचे आहेत.
गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे, त्यामुळे काय होतं की हे वडे तेल शोषून घेत नाहीत. आपले वडे तेलकट होत नाहीत. आता याला आपण एका साईडने तळल्यानंतर पलटून घ्यायचं आहे. एक एक करून आपण सर्व वडे पलटून घेऊया. वड्यांना छान असा लालसर कलर आल्यानंतर आपण हे वडे काढून घ्यायचे आहेत. छान असे बाहेरून क्रंची झालेले आहेत, आतून अगदी सॉफ्ट झालेले आहेत. असे वडे आपण हे असे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत.